गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. तर एक नवीन अपडेट आपल्या चॅनलसाठी आलेला आहे, तर त्याबद्दल तुम्हाला सांगते आहे. तर यूट्यूबने एक फार मोठं अपडेट, एक मोठं न्यू फीचर आपल्यासाठी, आपल्या चॅनलसाठी दिलेलं आहे आणि ते म्हणजे हाईप. तर हे हाईप काय आहे, तर बघा साईडला स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय हाईप काय आहे. माझे जे आता नवीन व्हिडिओ आहे किंवा लाईव्ह व्हिडिओ आहेत, तर त्या व्हिडिओमध्ये हा अपडेट आलेला आहे. तर व्हिडिओ लाईक केल्यानंतर हाईपचा ऑप्शन तुमच्यासमोर दिसतो. तिथे ब्लॅक कलरमध्ये एक हाईपचं बटन दिलेलं आहे. त्या बटनवर क्लिक करून एक नवीन इंटरफेस ओपन होतो. त्यामध्ये परत खाली एकदा हाईप केलं तर आपल्या व्हिडिओला काही पॉईंट्स मिळतात. तर हे पॉईंट्स देण्यासाठी व्ह्युअर्सला म्हणजे तुम्हा सर्व श्री भक्तांना कुठलेही पैसे लागणार नाही आहेत, कुठलेही चार्जेस तुम्हाला लागणार नाही आहेत. तर याचा फायदा इतकाच की तुम्ही जे पॉईंट्स मला किंवा माझ्या चॅनलला देणार आहात, व्हिडिओला देणार आहात, त्याचा फायदा इतका की ज्या व्हिडिओला जास्तीत जास्त पॉईंट्स मिळतील तो व्हिडिओ यूट्यूब जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवेल. म्हणजे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल होईल. जितके पॉईंट्स जास्त तितका व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे. म्हणजे आता अर्थात यूट्यूब पण आपल्याला आपले अनुभव बाकी इतर भक्तांपर्यंत पोहोचवण्यास मदत करणार आहे. तर <clears throat> आशा व्यक्त करते सर्व श्री भक्त सहकार्य करतील. आणि आणखी एक, आठवड्यातून एक व्यक्ती म्हणजे एक श्रीभक्त किंवा एक व्ह्युअर हा एका चॅनलला तीनदाच हाईप करू शकतो आणि आपल्या चॅनलवर आठवड्यातून एकच व्हिडिओ येत असतो, तर एकाच व्हिडिओला तुम्ही पुन्हा हाईप करू शकता, दोनदा किंवा तीनदा हाईप करू शकता, जेणेकरून आपले पॉईंट्स वाढतील. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यानंतर हाईपचा ऑप्शन ओपन होतो. हाईपचा ऑप्शन ओपन झाल्यानंतर खाली पॉईंट्स येतात, ते पॉईंट्स आपल्या चॅनलला देण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. त्याला काही 2 सेकंद लागतील, फार वेळ लागणार नाही, पण यातून तुमचं खूप मोठं सहकार्य मला लाभणार आहे. त्यामुळे सर्वांना हात जोडून विनंती आहे, माऊलींचे अनुभव जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यास मला सहकार्य करा. तुम्हाला जर यापैकी काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा, मी त्याचं उत्तर तुम्हाला देईन. तर असा हा हाईप ऑप्शन आपल्या चॅनलसाठी अपडेट झालेला आहे. यूट्यूबने आपल्याला खूप मोठी संधी दिलेली आहे. तुम्हा सर्व श्री भक्तांनी जर मला सहकार्य केले तर आपण या संधीचं सोनं करू शकतो. तुम्हाला कुठलेही पैसे लागणार नाही आहेत, त्यामुळे कृपया सर्व श्री भक्तांनी सहकार्य करावे.
तर आज मी अनुभव किंवा मांदियाळी दोन्हीपैकी काहीच घेऊन आलेलं नाही आहे. आपण एक नवीन काहीतरी बघणार आहोत. एक आपले श्रीभक्त आहेत शंतनू गोबेकर म्हणून. तर हे श्रीभक्त आपल्या माऊलींबद्दल काहीतरी चारोळी किंवा व्हिडिओज बनवत असतात, लिहित असतात. त्यांचं व्हिडिओ एडिटिंगचं काम आहे. शिवाय ते बरेचसे पारायण ग्रुपही चालवतात. ते असं अधूनमधून माऊलींबद्दल त्यांना जे सुचतं ते ते लिहित असतात आणि त्यांनी माझ्याकडे शेअर केलेला एक लेख मी तुमच्यापुढे आज सादर करणार आहे. खूप छान आहे, अगदी छोटासाच आहे पण छान आहे. बघूया शंतनू गोबेकर यांचा हा लेख. आज खूप दिवसांनी मी माझ्या फोनची कॉन्टॅक्ट लिस्ट चेक केली. वाटलं कुणाकडे तरी मन भरून रडून घ्यावं, पण खंत या गोष्टीची वाटली की त्या लिस्टमध्ये एकही नंबर असा नव्हता ज्या नंबरवर मी कॉल करून ढसाढसा रडू शकेन आणि समोरची व्यक्ती माझं रडणं न कंटाळता डोळे मिटून ऐकू शकत होती. मनाची अस्वस्थता वाढत होती. प्रश्नांचं वारूळ डोक्यात घर करून होतं. काय करावं, काय करू नये हे समजत नव्हतं. अगदी आयुष्य नकोसं वाटतंय इथपर्यंत माझे विचार गेले होते. अंधाऱ्या खोलीत क्षणभर डोळे बंद केले आणि मनाच्या गाभाऱ्यात डोकावून पाहिलं. फोनच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये भलेही एकही व्यक्ती अशी नसावी, पण माझ्या मनाच्या गाभाऱ्यात एक नाव होतं जिथे मी माझं मन विचार न करता मोकळं करू शकत होते आणि समोरून मला कुठल्याही प्रश्नांचा भडीमारही होणार नव्हते किंवा फुकटचे सल्लेही दिले जाणार नव्हते. उलट त्या प्रश्नांवर योग्य मार्गच मला मिळणार होता आणि ते नाव होतं माझे गजानन बाबा. जय गजानन माऊली. अगदी मनापासून एका श्रीभक्ताच्या मनातील भावना शंतनुदादांनी इथे लिहिल्या आहेत. तर खूप छान वाटलं ऐकून. त्यांनी बरेचसे लेख आणखी मला पाठवले आहेत, तर अधूनमधून आपण तेही बघणार आहोत.
आपल्या या श्रींची प्रचिती चॅनलवर आपण श्री गजानन महाराजांचे भक्तांना येणारे अनुभव बघत असतो. ते अनुभव जर तुमच्याकडे असतील तर ते आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे, त्या नंबरवर तुम्ही तुमचे अनुभव मला पाठवू शकता. अनुभव तुम्ही एका कागदावर लिहून त्याचे फोटोज मला व्हॉट्सअपला सेंड करू शकता. शक्य नसेलच तर ऑडिओ स्वरूपात तुम्ही तुमचा अनुभव रेकॉर्ड करा आणि नंतर तुम्हाला पाठवा तरीही चालेल. तसेच जर तुम्हाला तुमचे नाव न सांगता अनुभव आपल्या चॅनलवर प्रसारित करायचा असेल तर तेही शक्य आहे. तुमचं कुठलंही नाव पत्ता न सांगता फक्त एक श्रींचे भक्त, फक्त एक श्री भक्त म्हणून तुमचा अनुभव आपल्या चॅनलवर प्रसारित केला जाईल. त्यामुळे निसंकोचपणे तुमचा कुठलाही अनुभव असेल तर तो आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. काही श्रीभक्त आपल्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर आणखी असेच छान छान अनुभव येणार आहेत. तर पुन्हा घेऊन येईल एक छानसा अनुभव किंवा मांदियाळी किंवा शंतनुदादांचा लेख. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या अनुभवामध्ये. तोपर्यंत श्री गजानन, जय गजानन. सर्व श्री भक्तांना पुन्हा एकदा नम्र विनंती, आपल्या व्हिडिओला हाईप करून जास्तीत जास्त पॉईंट्स मिळवून द्यायला विसरू नका, जेणेकरून आपला हा व्हिडिओ, आपले हे अनुभव जास्तीत जास्त श्रीभक्तांपर्यंत पोहोचतील. आशा करते सर्व श्रीभक्त सहकार्य करतील.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.